नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथं कोणत्याही वाटण न वापरता किंवा शेंगदाण्याचा कूट न वापरता चण्याच्या डाळीची रस्सा भाजी बनवणार आहे. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धी वाटी चण्याची डाळ ही स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तासासाठी भिजवून घेतलेली आहे. तर अर्धी वाटी भिजत घातली होती, पण फुलून एक वाटी झालेली आहे. एकदम छान असे भिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. अगदी हाताने जरी अशी तोडली तर 2 तुकडे होत आहेत. तर गॅसवरती इथं मी कढई तापत ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल टाकून घेऊया. तर इथं तेल गरम झालं का अर्धी चमचा याच्यामध्ये मोहरी टाकायची. तर मोहरी तडतडली का लगेचच जिरा अर्धा चमचा इथं टाकून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्त्याची एक तोरंबी टाकून घ्यायचे, छोटा चमचा हिंग, थोडंसं भाजून घेऊया. हे भाजून घेतलं का लगेचच आपल्याला याच्यामध्ये हे 2 कांदे कापून घेतलेले ॲड करायचे आहेत. कांदा थोडासा मोठा चिरून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. इथे यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि चवीपुरतं मीठसुद्धा आत्ताच ॲड करत आहे, म्हणजे आपला हा कांदा व्यवस्थित असा लवकर भाजून होईल. तर इथं आपला हा कांदा भाजून झाला का याच्यामध्येच आपण हा आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. अजून एकदा 1 मिनिटभर असं व्यवस्थित परतून घेऊया. तर हा कांदा मी व्यवस्थित असा 2 मिनिट भाजून घेतला आहे. याच्यामध्येच अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि इथं मी हा कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला 1 चमचा घेतलेला आहे. तर हे मसालेसुद्धा थोडेसे असे मिक्स करून परतून घेऊ. आता यामध्ये घालूया आपण हे बारीक चिरलेलं टोमॅटो. तर हे टोमॅटो इथं मी 2 घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. हे टोमॅटोसुद्धा आपण व्यवस्थित असं ना भाजून घ्यायचं आहे. तर कांदा, टोमॅटो आणि हे सगळे मसाले असे मी व्यवस्थित 4 ते 5 मिनिट भाजून घेतले. तर आता इथं ॲड करणार आहे चना डाळ. तर ह्या डाळीलासुद्धा ना व्यवस्थित असं आपण परतून घेणार आहे. तर या चण्याच्या डाळीच्या भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे अजिबात वापरणार नाही किंवा कुठलं वाटणही वापरलेलं नाही. तसं तर रोज आपण शेंगदाण्याचा कूट वापरून किंवा वाटणाच्या भाज्या तर बनवतच असतो. तर म्हटलं मग आज चला तर ह्या चण्याच्या डाळीची रस्सा भाजी बनवून खाऊया. आणि कधी कधी अशा पद्धतीने प्लेन भाज्या बनवून खायला खूप छान लागतात बरं का. तर इथे ही डाळसुद्धा एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित अशी ह्या मसाल्यांमध्ये परतून घेतली. तर इथं मी 1 ग्लास पाणी ॲड करते. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी या जास्त पाणी वापरू शकता. तर इथं मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि ही डाळ आता आपल्याला एकदम मिडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे.
तर ही चण्याची भाजी आता मी व्यवस्थित अशी 5 ते 10 मिनिट मिडियम गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. तर आता गॅस बंद करूया. तर आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी वरतून टाकून घेऊया. ही कोथिंबीर आहे ना शेवटीच घालायची आहे, त्यामुळे ह्या कोथिंबीरीचा रंग लास्टपर्यंत टिकून राहतो. तर हे पहा, तुम्ही बघू शकता चण्याची डाळीची भाजी तर खूपच छान बनलेली आहे. तर तुम्हीसुद्धा असं या पद्धतीने चण्याची डाळीचा रस्सा बनवण्यास नक्की ट्राय करा. तर आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने चण्याच्या डाळीची भाजी बनवून खावा आणि ती कशी बनली आहे कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. तर माझी ही रेसिपी पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला जर का आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.